ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
मंडळी नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे महिला बचत गटाच्या मार्फत दूध पदार्थ निर्मिती आणि याच विषयी मार्गदर्शन करण्यासाठी, खूप सारी माहिती देण्यासाठी कार्यक्रमात आज आमंत्रित केलं आहे शीतल देवसरकर मॅडम. मॅडम, आजच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्ते.
शीतल देवसरकर मॅडम या दुग्ध तंत्रज्ञान महाविद्यालय वरुड इथं सहयोगी प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहे. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे की दुग्धपदार्थ निर्मिती पण महिला बचत गटाच्या माध्यमातून. आपल्या भारतीय कृषी क्षेत्रात अनेक क्रांती झाल्यात आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची क्रांती धवल क्रांती आणि ती संबंधित दुधाशी असल्यामुळे खूप महत्त्वपूर्ण आहे. आजच्या कार्यक्रमात आम्हाला सांगा की दुधाचं आपल्या मानवी आहारामध्ये आणि जीवनामध्ये काय महत्त्व आहे?
मानवी जीवनात आपल्याला समतोल आहार हा अत्यावश्यक आहे आणि त्यामुळेच दुधामध्ये जे घटक आहेत ते त्या दुधाला पूर्णान्न असं त्या ठिकाणी त्याला आपण संबोधितो. तर त्या ठिकाणी विविध घटकांमध्ये जसं दुग्ध शर्करा आहे, प्रथिने आहे, कॅल्शियम आहेत, विटामिन्स, मिनरल्स या सर्वांचा त्या ठिकाणी सहभाग असून ही सर्व पोषक मूल्ये आपल्या शरीरवाढीसाठी अत्यावश्यक असे आहेत. आपल्याला माहिती आहे की अगदी पौराणिक काळापासून म्हणजे भगवान श्रीकृष्णापासून आपण दूध, दही, ताक यांचं सेवन हे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण करत आलेलो आहोत. तर या ठिकाणी जे काही पोषक मूल्ये आहेत ती लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत आपल्या शरीराला अत्यावश्यक असणारे सर्व पोषक मूल्ये ही देतात.
देत असतो.
जसं की लहान मुलांची जी आपण ग्रोथ म्हणतो, त्यानंतर ज्या गरोदर महिला आहेत त्यांच्या गर्भवाढीसाठी, त्यानंतर आजकाल आपण युवा पिढीमध्ये सहसा बघतो की इन्स्टंट एनर्जीसाठी सहसा सॉफ्ट ड्रिंक्सचा वापर होतो. तर त्याऐवजी जर फ्लेवर्ड मिल्क आहे किंवा लस्सी, ताक असे जर पदार्थांचं जर सेवन केलं तर त्यापासून आपल्याला अतिशय कमी वेळात चांगल्या पद्धतीचे पोषक मूल्य आपल्या शरीराला भेटून आपली शरीरवृद्धी ही होऊ शकते.
हो,
त्यामुळेच दुधाला आपण अमृततुल्य असं सुद्धा म्हणतो.
अगदीच. महाराष्ट्रामध्ये दुग्ध पदार्थ निर्मिती हा जो एक जोडधंदा मानला जातो तो अतिशय शेतीपूरक आहे असं म्हणतो. पण महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसायाची सद्यस्थिती काय आहे?
महाराष्ट्र हे दुग्ध उत्पादनाच्या बाबतीत एक प्रगतशील असे राज्य असून दुग्ध उत्पादनात जवळपास 16,000 लक्ष टनापेक्षाही जास्त उत्पादन हे गेल्या आर्थिक वर्षातील हा आकडा असून या ठिकाणी आपण बघतो की जवळपास 62% जे दूध आहे त्याचा विनियोग हा द्रव रूपात केला जातो. तो उर्वरित जो 32% आहे तो सहसा पदार्थ रूपांतरामध्ये करण्यात येतो. तर पदार्थ रूपांतरामध्ये पारंपरिक जे दुग्ध पदार्थ आहेत जसं दही आहे, श्रीखंड आहे, त्यानंतर खोवा बेस्ड ज्याला आपण म्हणतो की बर्फी, पेढा यांच्यामध्ये त्याचं रूपांतर हे मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात करण्यात येते.
आपण राष्ट्रीय स्तरावर जर पाहिलं तर महाराष्ट्राची कुठली एक परिस्थिती आहे किंवा कुठल्या स्थानावर आपला महाराष्ट्र आहे?
सर्वात प्रथम उत्तर प्रदेश हा अग्रेसर असं राज्य आपल्याला म्हणता येईल आणि त्या खालोखाल मध्य प्रदेश, त्यानंतर राजस्थान, गुजरात आणि त्यानंतर 5व्या क्रमांकावर महाराष्ट्राचा हा नंबर आहे.
अच्छा. अच्छा. महाराष्ट्रामध्ये जो शेतीपूरक व्यवसाय केला जातो, स्पेशली दुधाशी संबंधित, तर महिला बचत गटांच्या मार्फत देखील हा व्यवसाय केला जातो, तर नेमकं काय?
महिला बचत गट हा महिलांच्या सक्षमीकरणाकरिता अतिशय चांगले असे कार्य करत असून या एका बचत गटाअंतर्गत 10 महिलांचा ग्रुप हा तयार करण्यात येतो आणि त्यानुसार त्यांना एक रजिस्ट्रेशनकरिता एक नॉमिनल अशी त्यांची एक प्रोसिजर असते की ज्या ठिकाणी त्यांचं काहीतरी बँकेत खातं असावं, आधार कार्ड ह्या गोष्टी ह्या त्या ठिकाणी लागतात आणि त्यानुसार प्रत्येक गटाला एक विशिष्ट नाव हे देण्यात येतं आणि त्यानुसार रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांना कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांना व्यवसाय करायचा आहे किंवा इच्छुक आहेत त्यानुसार त्यांना मार्गदर्शनाकरिता विविध ठिकाणी एकतर त्यांना नेण्यात येतं किंवा प्रात्यक्षिकाद्वारे त्यांना त्यावर मार्गदर्शन हे करण्यात येतं. आणि शासनाच्या ज्या विविध योजना ज्या त्याच्याशी निगडीत आहेत, त्या व्यवसायाशी निगडीत अशा योजनांबद्दल त्यांना माहिती देऊन कमीत कमी व्याजदराने त्यांना कसं ते उपयोगी ठरेल या बाबतीत त्यांना मार्गदर्शन हे करण्यात येते. आणि अशा पद्धतीने आज आपण बघतोय की विविध राज्यांमध्ये आज हे महिला सक्षमीकरणाचं काम बचत गटाद्वारे चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
अगदीच. प्रशिक्षण कसं दिलं जातं हे आपण पुढे बघणार आहोतच. पण महिला बचत गटाच्या सक्षमीकरणामध्ये गुजरात मॉडेल सांगितलं जातं, तर ते नेमकं काय आहे?
आपल्या नजदीकचं जे गुजरात आहे त्या ठिकाणी आपण म्हणतो की धवल क्रांतीचे जे जनक आहे डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी कॉपरेटिव्ह बेसिसवर जी आपल्या देशामध्ये ऑपरेशन फ्लड ही मोहीम राबवली आणि त्यामुळेच आपला भारत देश हा दुग्ध उत्पादनात अग्रेसर असा आहे.
हं, हं. हो.
जर आपण मागील आर्थिक वर्षात उत्पादन बघितलं तर 239 मिलियन टन्स एवढं आपल्या देशाचं दूध उत्पादन आहे.
हं, हं.
तर हे जे धवल क्रांतीचं जे मॉडेल आहे ते मॉडेल सक्सेसफुली रन करण्याचं काम हे महिला बचत गटाद्वारे अजूनही चांगल्या पद्धतीने सुरू आहे. म्हणजे तात्पर्य हेच की महिला बचत गट या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत. या ठिकाणी आपण बघाल की महिला जवळपास 3 लाख बचत गट गुजरातमध्ये आहे आणि जवळपास 30 लाख महिलांना दुग्ध उत्पादनावर त्यांना मार्गदर्शन, त्यानुसार तो व्यवसाय कसा तयार करायचा, त्यानंतर त्यांना जे कर्ज लागत आहे त्याबद्दल मार्गदर्शन हे बचत गटाद्वारे देऊन आजही त्या ठिकाणी आपण बघू की हे जे मॉडेल आहे ते अगदी सक्सेसफुली त्या ठिकाणी महिला ह्या करत आहेत आणि त्यामुळेच त्या ठिकाणी जे आर्थिक उत्पन्न आहे त्यामध्ये महिलांचा हा सिंहाचा वाटा आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो.
अच्छा. नक्कीच. खूप छान सांगितलंत आपण. महाराष्ट्रातील दुग्ध पदार्थ निर्मिती, महिला बचत गटाद्वारा करण्यात येणारी जी काही निर्मिती आहे ती आणि गुजरातमधल्या महिला बचत गटाच्या सक्षमीकरणाबाबत जी काही आतापर्यंत क्रांती झालेली आहे, तर यामध्ये आपण काय तुलना करू शकतो?
आत्ता जसं आपण म्हटलं की गुजरात मॉडेलमध्ये महिला ह्या अग्रेसर आहेत, तर की ज्यांना दुग्ध उत्पादन म्हणजे त्या ठिकाणी जनावरांचं व्यवस्थापन असू दे किंवा खाद्यपदार्थांचं व्यवस्थापन असू दे, या सर्वांमध्ये त्या सक्रिय सहभाग घेतात. त्या तुलनेत आपण महाराष्ट्रात जर बघितलं तर महिला शेतीत आणि चूलमूल याच्यातच सहसा गुंतून असतात.
हो.
पण स्वतःहून त्या ठिकाणी जर त्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला म्हणजे ह्या घरगुती कामासोबतच हा व्यवसाय त्या अगदी सहजपणे करू शकतात. तर जसं मी आधी म्हटलं की महिला बचत गट या ठिकाणी जवळपास 30 लाख महिलांचा सहभाग त्या ठिकाणी आहे आणि 17,000 कोटी टनापेक्षाही जास्त उत्पादन हे गुजरातमध्ये महिला करत आहेत आजची ही परिस्थिती बघता.
हं, हं. हो.
पण महाराष्ट्रात हे चित्र थोडंसं वेगळं दिसेल आपल्याला, महिला तेवढ्या अग्रेसर असं दिसणार नाहीत. तर त्यामुळे या महिलांना आपल्याला प्रोत्साहन देणे गरज आहे, कारण महिलांच्या मनामध्ये एक अशी भीती असते की आपण नवीन व्यवसाय कसा करावा, तर ही भीती त्यांच्या मनातली काढून टाकणे आणि त्यासोबतच दुसरा प्रश्न असतो तो भांडवलाचा. तर ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला त्यांना त्याबद्दल मार्गदर्शन करणे अत्यावश्यक असे आहे.
हं, हं. आपण ठरवू त्या दुधाची क्वालिटी कशी यायला पाहिजे किंवा त्यातून निर्माण होणारा पदार्थ किती क्वालिटीचा असायला हवा. जसं पशुपालनामध्ये आपण बघतो की दूध निर्मिती ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
दूध निर्मितीकरिता सर्वात पहिले आपल्याला जसं माहिती आहे की गाई आणि म्हशींचं ब्रीड कोणती आहे, म्हणजे कुठल्या जातीच्या गायी आहेत.
हं, हं.
तर आपल्याला विविध म्हशींच्या बाबतीत जर आपण बघितलं की मुर्रा, की ज्याचं उत्पादन खूप चांगल्या पद्धतीने आहे, जवळपास 20 ते 25 लिटर एवढंसुद्धा त्या प्रतिदिन आपल्याला दूध देऊ शकतात. त्यासोबतच रेड सिंधी, सहिवाल ह्या गायींच्या जाती आहेत. तर या सर्व ब्रीड्सचं जर आपण व्यवस्थित संगोपन केलं, म्हणजे त्यासाठी त्यांना समतोल आहार, सकस आहार ज्याला आपण म्हणू, ग्रीन फीड अँड फॉडर, आणि त्यासोबत स्वच्छ पाणी, जे वातावरण आहे, आपला विदर्भामध्ये थोडंसं उष्ण वातावरण येतं, तर त्याऐवजी थोडंसं थंड असं वातावरण त्यांना आवश्यक असतं.
हो.
तर ह्या सर्व गोष्टींचं आपण जर त्यांना नियोजन त्यांचं केलं तर आपल्याला असं लक्षात येईल की दुग्ध उत्पादनात चांगल्या पद्धतीने वाढ ही आपल्याला झालेली दिसेल.
खरंच खूप छान मार्गदर्शन आपण करत आहात, पण कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, बघत रहा कार्यक्रम आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत आहे आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात. आपण ब्रेकला जाताना बघितलं की दुग्धोत्पादन हे किती महत्त्वाचं आहे आणि त्याचा उपयोग आपण पदार्थ निर्मितीसाठी कसा करू शकतो याविषयी आता मार्गदर्शन घेऊया. शीतल मॅडम, आम्हाला सांगा की तुमची जी संस्था आहे त्यामार्फत अनेक प्रकारचे प्रशिक्षण दिले जातात, तसंच दुग्ध व्यवसाय याबाबत पण अनेक प्रशिक्षण दिले जातात, तर ते उपक्रम कोणते कोणते आहेत?
महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर अंतर्गत महाराष्ट्रामध्ये दुग्ध तंत्रज्ञान महाविद्यालय ही दोन आहेत.
अच्छा.
एक आहे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये वरुड आणि दुसरे लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर. तर या दोन्हीही संस्थेद्वारे युनिव्हर्सिटीचे जे मॅन्डेट्स आहेत त्यामध्ये जसं शिक्षणासोबत रिसर्च आणि विस्तार कार्य हा एक महत्त्वाचा असा भाग आहे. तर विस्तार कार्याअंतर्गत आम्ही विविध स्तरावर उपक्रम जे आहे ते घेत असतो. त्यामध्ये शेतकरी वर्ग असू द्या, दुग्धोत्पादक करणारे, त्यानंतर महिला बचत गट, अनुसूचित जाती जमातीचा युवा वर्ग, तर या सर्वांकरिता आम्ही विविध प्रकारचे जे ट्रेनिंग्स आहेत त्यासोबतच प्रात्यक्षिकाद्वारे दुग्धपदार्थ निर्मिती ही कशी करायची आणि त्यापासून कसा आपल्याला फायदा हा अधिकाधिक करता येतो याबाबतचे ट्रेनिंग्स आम्ही महाविद्यालयाच्या लेव्हलला आणि त्यासोबतच ग्रामीण भागामध्ये जाऊन तिथे नेमक्या त्यांना काय अडचणी आहेत त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी ट्रेनिंग्स हे अरेंज करत असतो. तर या ठिकाणी आम्हाला असं म्हणजे बऱ्याचदा असं जाणवलं की बऱ्याच जणांना हा व्यवसाय चालू करायचा असतो, तर ते महाविद्यालयापर्यंत पोहोचू शकत नाहीत.
हो.
त्यासोबतच ते नेमके पदार्थ कसे बनवावे की जेणेकरून त्यांना जास्त फायदा होईल याबद्दलचं जे मार्गदर्शन पाहिजे त्याचासुद्धा अभाव आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भांडवल. तर ह्या सर्व गोष्टी जेव्हा आमच्या लक्षात आल्या तर त्यानुसार आम्ही प्रत्येक गावात ज्यावेळेस जातो तर त्यांच्या ह्या समस्या ऐकून घेऊन त्यानुसार त्यांना मार्गदर्शन हे यथोचित असं देऊन आम्ही त्या ठिकाणी हे ट्रेनिंग्सद्वारे त्यांना प्रोत्साहित करतो. आणि बरेचसे असे शेतकरी वर्ग आहेत की ज्यांनी आज आपण बघतो आहे की त्यांनी या क्षेत्रामध्ये स्वतःहून पुढाकार घेऊन हे दुग्ध व्यवसाय चालू केलेले आहे. आणि आजकाल आपण बघतो आहे की युवा वर्ग जो आहे त्यांचा कल हा शेतीकडे जास्त राहिलेला नाही आहे आणि त्यांना जॉबसुद्धा तेवढे नाही आहेत.
हो.
तर अशा वेळेस दुग्ध व्यवसाय हा असा व्यवसाय आहे की ज्यामध्ये तुम्हाला दीर्घकालीन फायदाच हा होत राहणार आहे. फक्त त्या ठिकाणी त्यांच्या मनाची तयारी आणि थोडंसं त्या ठिकाणी हार्डवर्क आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीने जर त्यांनी केलं तर निश्चितच हा व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने होतो. तर महाविद्यालयाअंतर्गत आम्ही बळीराजा चेतना अभियान आहे, त्यानंतर PM package आहे, आत्मा अंतर्गत, वेगवेगळे असे ट्रेनिंग्स आम्ही त्या ठिकाणी घेतलेले आहे. त्यासोबतच मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की विदर्भात शेतकरी आत्महत्या ह्या मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. तर अशा वेळेस शेतीला पूरक असा व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय हा कसा फायदेशीर राहील आणि त्यापासून त्यांना त्याच्यातून कशी उभारणी मिळेल याकरिता आम्ही खूप साऱ्या म्हणजे जवळपास 30 एक ग्रामीण भागांमध्ये जाऊन त्यांना ट्रेनिंग्स दिलेले आहेत. आणि शेतकरी वर्ग हा आपल्याला दिवसा भेटत नाही, त्यामुळे अगदी सकाळी म्हणजे जवळपास सकाळी 7च्या सुमारास आणि संध्याकाळी 7च्या नंतर अशा पद्धतीने आम्ही ग्रामीण भागामध्ये जाऊन त्या लोकांना ट्रेनिंग्सद्वारे या व्यवसायात उतरण्यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहन दिले आणि त्यातूनही आम्हाला एक चांगले रिझल्ट्स त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले.
नक्कीच. जर का अगदी सुरुवात करायची आहे दुग्ध व्यवसायाला, शेती आहे, शेती संबंधित सगळे कार्य होतात आहे, पण दुग्ध व्यवसायाला जर सुरुवात करायची आहे तर किती भांडवल लागतं आणि सुरुवात कुठून करायला लागते?
जसं मी म्हटलं की नुसतं निव्वळ दुधापेक्षा तुम्ही दुधाचं रूपांतर हे पदार्थांमध्ये करा तर त्या ठिकाणी तुम्हाला जो फायदा आहे तो निश्चितच जास्त आहे. तर रोजच्या जीवनामध्ये जे आवश्यक असे जे दुग्ध पदार्थ आहेत त्यामध्ये जर त्याचे रूपांतर जर तुम्ही केले ते पण कुटीर स्तरावर, तर त्या ठिकाणी आपल्याला जास्त फायदा हा जाणवेल. जसं आपल्याला माहिती आहे की दही हा पदार्थ प्रत्येकाच्या घरी लागतो आणि आपण दही विकत घ्यायला गेलो तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला घट्ट आणि कमी आंबट असलेलं असं दही प्रत्येकाला त्या ठिकाणी आवडते. पण त्या ठिकाणी आपण बघतो की जो शेतकरी वर्ग आहे तो दही तयार करत असताना एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला दही तो लावतो आणि त्यानुसार तो त्याच्या सायकलवर किंवा गाडीवर ते दही विकायला घेऊन जातो. तर त्या ठिकाणी आपल्याला असं जाणवते की घट्ट दह्याचं प्रमाण हे त्या ठिकाणी कमी असतं. म्हणजे प्रत्येक वेळेस तो काय करतो की मापाद्वारे आपल्याला ते दही प्रत्येकाला एक पाव अर्धा लिटर जसं पाहिजे त्यानुसार तो आपल्याला ते दही प्रत्येक वेळेस फोडून देत राहतो. तर त्या ठिकाणी जे पाणी जे आहे ज्याला आपण व्हे म्हणतो, हिरवं असं पिवळं पाणी त्याच्यातून प्रत्येक वेळेस निघत राहतं आणि त्यामुळे सगळ्यात शेवटी जेव्हा तो विकून येतो तर त्याच्या असं लक्षात येते की बरंचसं असं दही जे आहे जे पातळ झालेलं आहे असं दही त्या ठिकाणी शिल्लक त्या ठिकाणी राहतोय. म्हणजे तो एक प्रकारचा तोटा त्या ठिकाणी आपल्याला जाणवेल. पण त्याऐवजी दुधाचे रूपांतर दह्यात जर करायचे असेल तर काही विशिष्ट अशा गोष्टींची काळजी घेतली तर ते आपल्याला जास्त सोयीस्कर आहे. जसं की सर्वप्रथम त्या दुधातील फॅट. तर गाईच्या दुधामध्ये जवळपास 3 ते 3.5% फॅट असतं आणि तेच म्हशीच्या बाबतीत 6% फॅट असतं. तर दही बनवण्याकरिता 3-3.5% फॅट इतकं पुरेसं आहे.
दही बनवण्याची जी काही प्रक्रिया आहे त्याविषयी आणखी माहिती घेणार आहोत, पण कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यात एका छोट्याशा विश्रांतीनंतर भेटतोय. बघत रहा कार्यक्रम आमची माती आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, या छोट्याशा ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात. आणि आपण ब्रेकला जाण्यापूर्वी मॅडम सांगत होतात की दही बनवण्याची एक विशिष्ट प्रक्रिया आहे.
तर जे जास्तीचं जे फॅट आपल्याला म्हशीच्या दुधात मिळतं, म्हणजे 3%पेक्षा जे जास्त फॅट असतं ते क्रीम सेपरेटरद्वारे आपण त्याला वेगळं करू शकतो आणि त्या क्रीमचं आपण तुपामध्ये रूपांतर करू शकतो. त्यामुळे अर्धं फॅट त्या दुधामध्ये ठेवून ते दूध आपल्याला दह्यासाठी वापरता येतं. आणि त्या दुधाला सर्वप्रथम आपण जसं म्हटलं की आपल्याला उकळून घ्यायचं आहे जीवाणूंचा नाश करण्याकरिता. त्यानंतर दुसरा घटक महत्त्वाचा म्हणजे त्या ठिकाणी विरजन आपण ज्याला म्हणतो किंवा कल्चर हा शब्द वापरण्यात येतो. तर त्यासाठी विशिष्ट कल्चर हे आज अवेलेबल आहेत. दही कल्चर म्हणून येत असतात, तर ते 1.5 ते 2% त्या ठिकाणी टाकावे लागतात. तर NDRI Karnal जे रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत तर त्या ठिकाणी दह्यामध्ये टाकायचं हे जे विरजन आहे ते आपल्याला अगदी कमी दरामध्ये उपलब्ध असं आहे. ते विरजन जर आपण त्या ठिकाणी योग्य प्रमाणात जर त्या ठिकाणी टाकलं तर घट्ट असं जे आपण दही म्हणतो ते आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येईल. आणि त्यासोबतच विरजन टाकल्यानंतर एका मोठ्या भांड्यात दही न लावता त्या मिश्रणाला जर आपण कप्स किंवा ग्लासेसमध्ये जर आपण त्याला भरले आणि त्याला आपण झाकणाद्वारे पॅक करून नंतर त्याला आपल्याला फर्मंटेशनसाठी ठेवायचं आहे. म्हणजे मोठं भांडं न वापरता छोट्या भांड्यांमध्ये आपल्याला त्याला ट्रान्सफर करून फर्मंट करायचं आहे. तर अशा वेळेस आपल्याला असं जाणवते की 6 ते 8 तासाचा हा फर्मंटेशनचा पिरियड असतो. तर त्यानंतर जे दही आहे ते अतिशय चांगल्या क्वालिटीचं, म्हणजे असं जे घट्ट आणि त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा वास त्या ठिकाणी येणार नाही आणि असं चांगलं दही त्या ठिकाणी आपल्याला मिळेल. तर ह्या कपाला जवळपास 20 रुपये किंमत आज बाजारात आहे. म्हणजे 1 लिटर मागे आपल्याला असे 5 कप्स मिळत आहेत, म्हणजे 100 रुपयांनी आपलं हे दही हे बाजारात विकल्या जाणार आहे. तर 50 ते 60 रुपये निव्वळ द्रवरूपात दूध विकण्यापेक्षा त्याचं जर दह्यामध्ये रूपांतर केलं तर 100 रुपये भाव आपल्याला त्या ठिकाणी मिळतो आहे. आणि यासाठी विशिष्ट असे काही भांडवल म्हणा किंवा खूप काही असे इक्विपमेंट्सची गरज नाही आहे. अगदी सहजपणे कुठे स्तरावर ह्या आपण निर्मिती करू शकतो.
डॉक्टर शीतल देवसरकर मॅडम, आपण आज इथे आलात आणि महिला बचत गटामार्फत दुग्धपदार्थ निर्मिती याविषयी आमच्या प्रेक्षकांना, शेतकरी बंधू भगिनींना इतकं छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल नागपूर दूरदर्शनच्या वतीनं मी आपले आभार मानते.
धन्यवाद.
नमस्कार.